कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड दापोली मार्गावरील रस्त्यांची ऐन पावसाळ्यात झालेली दुरावस्था ही पूर्णपणे संबंधित ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे झालेली आहे. या ठेकेदाराला तात्काळ काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी मागणी रत्नागिरी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अल्पसंख्याक विभागाचे माजी अध्यक्ष खलील सुर्वे यांनी केली आहे. अन्यथा काँग्रेसच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. खेड दापोली मार्गाचे कोट्यावधी रुपयांचं काम सुरू असताना कोणतेही नियोजन न करता पावसाळ्याच्या तोंडावर खेड तालुक्यातील फुरूस आणि दापोली तालुक्यातील अनेक ठिकाणी जुने पूल काढून नव्या पुलांचं काम हाती घेण्यात आलं. मात्र ही कामे पूर्ण करण्याआधीच पावसाळा सुरू झाल्यानं फुरूस, साखरोळी आणि आजूबाजूच्या गावातील रस्ते पावसात वाहून गेले. या रस्त्यांची स्थिती इतकी वाईट झाली आहे की गावांचा मुख्य संपर्कच तुटलेला असून मोठ्या वाहनांना पालगड मार्गे वळवावे लागत आहे. याचा परिणाम म्हणून अनेक वाड्या आणि गावातील नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ही संपूर्ण स्थिती ठेकेदाराच्या बेजबाबदार काम पद्धतीमुळेच ओढवली असून प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी खलील सुर्वे यांनी केली आहे.